पवित्र रमजान महिन्याची सुरुवात झाली असून रविवारी पार पडला. उन्हाळ्याचे दिवस असतानाही शहरातील मोमीनपुरा आर्णी परिसरातील शेख अन्सार शेख सत्तार यांचे दोन्ही मुले अवघ्या सात आणि सहा वर्षीय रुमान आणि जोहान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवला. विशेष म्हणजे या चिमुकल्याने आनंदाची आपल्या अभिव्यक्ती अनोख्या पद्धतीने करत परिसरातील लहान मुलांना खाऊ वाटला. मुस्लिम धर्मात रमजान महिन्यात रोजे, उपवास ठेवण्याला खूप महत्त्व आहे. दिवसभर काहीही न खाता पिता उपवास पूर्ण करण्याची ही धार्मिक प्रथा अत्यंत कडक असते. त्यामुळे ह्या दोन्ही लहान मुलांनी पहिल्याच प्रयत्नात रोजा पाळून तो यशस्वीरित्या पूर्ण करणे कौतुकास्पद आहे. रुमान आणि जोहान यांच्या कुटुंबियांसह संपूर्ण परिसरातील नागरिकांनी तिचे विशेष अभिनंदन केले. या छोट्या वयात दाखवलेल्या संयमाबद्दल आणि श्रद्धेबद्दल रुमान शेख आणि जोहान शेख यांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या या धार्मिक श्रद्धेची आणि दानशूर वृत्तीची चर्चा संपूर्ण आर्णी शहरात होत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four aapki awaz.